गजापूर मस्जिदला मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीतर्फे सीसीटीव्ही कॅमेरे प्रदान. सुरक्षेसाठी महत्त्वाचे उपक्रम राबवण्याचे महत्त्वाचे समाजकार्य केल्याची चर्चा होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड जवळच्या गजापूर मस्जिदला सुरक्षिततेसाठी सांगलीच्या मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे भेट म्हणून देण्यात आले. नुकतेच मस्जिदमध्ये समाजकंटकांनी घुसून साहित्याची तोडफोड करून मस्जिदची नासधूस केली होती. पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी सुरक्षेसाठी मस्जिदच्या ट्रस्ट मंडळीकडे सहा सीसीटीव्ही कॅमेरे असलेला सेट सुपूर्द करण्यात आला. यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची परवानगी घेऊन सीसीटीव्ही कॅमेरे भेट देण्यात आले. सांगलीमध्ये दोन वर्षापासून मदनी चॅरिटेबल ट्रस्टने तत्कालीन पोलीस उपअधीक्षक अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर, मस्जिद, चर्च या ठिकाणी मोफत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा उपक्रम राबवला होता. विशाळगड जवळच्या गजापूर येथे घडलेल्या प्रकारामुळे शांतता आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे. समाजकंटकांना जब जरब बसावी यासाठी मदनी ट्रस्टने पुढाकार घेतला. कोणत्याही समाजाचे प्रार्थनास्थळ असे असो, अनुचित प्रकार घडू नये या आणि पोलिसावर ताण येऊ नये यासाठी पोलिसांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सामा ट्रस्टने सामाजिक बांधिलकी मानून सीसीटीव्ही कॅमेरे मोफत उपलब्ध करून दिले आहेत. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. गजापूर येथील मस्जिदला सीसीटीव्ही कॅमेरे दिल्यानंतर तेथील ट्रस्ट मंडळींनी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे आभार मानले आहेत. हा उपक्रम कोल्हापूर विभागाचे विशेष पोलीस महासंचालक सुनील फुलारी यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियाना पठाण, इम्रान बेग, नाझीम गोलंदाज, वसीम शेख किनी, मौलाना साहिल, अरमान मुजावर, हजेब काझी, फिरोज शेख, अजहर सय्यद यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.